भाषप एकदा चौदाशे मत लिहून येतं एकदा सहा हजाराने सात हजाराने येतं माझं मत निकेपा आणि तुमचं मतापाम तालुका मला वाटतं इतकं आश्चर्स्पद विधान स्वतःच्या मतदार संघामध्ये काही बोंब पडले नाही बोधवडला दोन पाहता महिना महिनाभर पिल्याचं पाणी मिळत नाही मुक्त्यानगरची अवस्था काय आहे लोक शिव्या घालतायत त्या ठिकाणी मग तुम्ही एवढं तुमचा मतदार मतदारसंघ सोडून माझ्याकडे कसा विकास करायला आले तुमच्या मतदारसंघामध्ये काही दाखवलं असतं ना लोकांना मग अशी नामुष्की तुमच्यावर पडायची आली नसती आली नसती त्या ठिकाणी बँक असेल दूध संघ असेल सगळ्या ठिकाणी मी त्यांना नामावर केलं दूध संघामध्ये तर आमचे मंगेश चव्हाण चाळीस गाव इकडे आलेत म्हण आमच्या ताई त्यांना त्या ठिकाणी पाडलं त्यांनी त्यांच्या मतदारसंघातून दोनशे किलोमीटर येऊन मग मग त्यांचा विकास का नाही केला त्यांनी त्यांच्या मतदार सांगा त्यांना लोक का मतदान करत नाही हे त्यांना विचारलं पाहिजे मला असं वाटलं घेतलाय काय बाहेर काय म्हटलंय की मी शरद पवार कधी सोडला नव्हता आणि भाजपमध्ये प्रवेश द्या असं मी कधी म्हटलं नव्हतं फक्त भाजपने मला यास आमंत्रण दिलं होतं असं मला वाटतं इतकी लाचारी मी पहिल्यांदा बघतो राजकारणामध्ये माझ्याकडे स्वतःला मोठा समजणारे नेत्याची लाचारी ती इतकी झालेली आता तुमच्यासमोरच ते मला त्याला सांगतायत बाईट देत आहेत की मी त्यांना विनंती केली मी त्यांना गेलो पण ते मला घेतच नाही मी तिथे फोटोही काढले माझा प्रवेशही झाला पण ते मला येऊ देत नाही म्हणजे किती लाजीरवाणा हा विषय असं मला वाटतं आणि मला त्याची की व्हायला लागलेली आता कारण आपण काय बोलतोय रोज काय स्टेटमेंट देतोय एकीकडे म्हणतात मी भाजपचा प्रचार केला एकीकडे आमदार ते राष्ट्रवादीचे आहे मला वाटतं पारोळ्याचे आमचे माजी मंत्री काय त्यांचं नाव सतीश अण्णा त्यांनी त्यांना चांगली सुनावली की बाबा पोरगी आली की पोरीचं काम करायचं सून आले की सुनेचं काम करायचं इकडे बी आमदार तिकडे बी आमदार मी बी म्हणतात म्हणजे माझ्या घरामध्ये सगळी पदं पाहिजे त्यांची कमाल किती आहे दुसरीकडे कोणी नको सगळ्या पक्षामध्ये आम्ही पाहिजे सगळ्या पदा पदंही आधीच पाहिजे ही भूमिका त्यांची त्या ते ठिकाणी आहे मला वाटतं तर ते, ते लोकांना कळायला लागलेलं ला आहे त्यांनी काही बडबड केली आणि किती अश्लील बडबड केली तर माझ्या स मतदारसंघामध्ये लोकांचा विश्वास माझ्यावर आहे मी कामावर मोठा आहे मी रात्रंदिवस काम करतो लोकांच्या सुखदुखाचा वाटेकरी करी आमचे सगळे कार्यकर्ते रात्रंदिवस तुम्ही बघता जळगाव असेल मुंबई असेल पुणे असेल नाशिक असेल रुग्णांची आम्ही केवढी मोठी आरोग्य सेवा त्या ठिकाणी देतो आहे त्यांना म्हणा दोन लोकांना घेऊन गेले का बॉम्ब पडले का म्हणा तुमची मुक्तानगरमधून पेशंटना न्यायची किंवा त्यांना मदत करायची त्यांनी सांगावं मला एखादा माणूस ठेवलाय का मुंबईमध्ये जळगावमध्ये कोणाला मदत करायला फक्त पदं भोगायची बडबड करायची तुमच्या पराभवाचा आहे नाही विरोधकांचं ते कामच आहे ते काय आज करत नाही आहे तीस वर्षापासून करत आहेत सोन्याजी पण येऊन गेले आहेत पवार पण गेले सगळे येऊन गेलेत तिथे वेळोवेळी तरी काही या मतदारसंघामध्ये फरक पडत नाही या ठिकाणी मोठं संघटनात्मक काम भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी या तालुक्यामध्ये आहे तिथे जर आपण विकास बघितला तालुक्याचा तर कोणाला किती गप्पा मारू द्या हे लोक मतदानातून त्या ठिकाणी दाखवतील सिंचनाच्या काय सोयी केलेल्या आहेत रस्ते कसे के केले आहेत पूल कसे केलेले आहेत गावागावांमध्ये गाँग कशा सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत किती निधी या ठिकाणी आणलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की यांना तेवढ्यापुरतं महिनाभर त्यांना बिचाऱ्यांना पुन्हा तीस वर्षापासून जसे ते इलेक्शन आले की बस आता पाडायचंच पण पडत नाही प्रत्येक वेळेला माझी मतं दहा दहा हजार आठ आठ हजार मतांनी आम्ही माझं मताधिक्य वाढतं आहे याही वेळेला मोठं मताधिक्य म्हणजे मी असं आकडा सांगणार नाही पण सहाही वेळेला नसेल त्यापेक्षाही खूप जास्त मतं निके मला म्हणजे जोही भाजपाचा कॅन्डिडेट असेल त्याला या ठिकाणी मिळेल उमेदवार मी सांगितलं आमच्याकडे अशी घोषित करण्याची पद्धत नाही आहे उमेदवार मी राहील म्हणून पण कोणी उमेदवार असला संघटनात्मक काम इथं इतकं जोरात आहे की या ठिकाणी त्याला कोणी थांबू शकणार नाही कोणी थांबू शकणार नाही आमच्याकडे तिकीट मिळण्याची एक प्रोसिजर आहे प्रोसेस आहे इथून नाव जातं दिल्लीला जातं दिल्लीला आमची त्या ठिकाणी कमिटी आहे मोठी ती त्या ठिकाणी निर्णय करते आणि मग आमचं तिकीट फायनल होतं आणि म्हणून मी आज सांगू शकत नाही की मला तिकीट मिळणार आहे म्हणून अशी पद्धत आमच्यामध्ये अजिबात नाही खडसे साहेबांनी जातो आहे तुम्हाला वेदना होतात आणि वेदना अशा होत की ज्या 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 कार्यकर्त्यांनी सगळ्यात जास्त पद भोगलीत तीस वर्षापासून ते माझ्या सोबत त्या ठिकाणी आहेत माझ्या सोबत त्या ठिकाणी आहेत तीस वर्षापासून माझ्या सोबत त्या ठिकाणी आहेत पण त्यांना सगळ्यात मोठं पद म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष लाल दिव्याची गाडी आधी मी मंत्री झालो नाही माझे माझ्या त्यांना लाल दिवसा गाडीमध्ये त्या ठिकाणी बसवलं हो त्या ठिकाणी पंचायत समितीचे सभापती त्या ठिकाणी ते होते तिथे मार्केट कमिटी आहेत त्याचे चेअरमन त्या ठिकाणी ते होते ते होते आमच्या वहिनी होत्या त्यांच्या मिसेसही होत्या या ठिकाणी आणि म्हणून मला वाटतं तीस वर्ष सतत सतत त्या ठिकाणी उभे राहतात निवडून आलेले आहेत त्यांना वेळोवेळी आम्ही सगळ्यात जास्त पदं त्यांना ज्या ठिकाणी दिलेली आहेत तरी पण त्यांना असं वाटलं की आता मला आमदार व्हायचं आहे आता त्यांनी पक्षाकडे खरं म्हणजे विनंती करायला पाहिजे होती तिकीट द्या म्हणून तिकीट नक्की व्हायचे आताच निघून गेले